महापालिकेने सौंदर्यीकरण केलेल्या चौकांचे सौंदर्य मावळे. अवघ्या वर्षभरात दुरावस्था झाल्याने नागरिकांमधून संताप. चौकांकडे पालिकेचे आणि संबंधित ठेकेदारांचे दुर्लक्ष झाल्यामुळे त्यांची अवस्था बिकट बनली आहे, ज्यामुळे शहराचे सौंदर्य मावळत चालले असल्याचं दिसत आहे. Vasai Virar शहराचे सौंदर्य वाढवण्यासाठी महानगरपालिकेने विविध चौकांचे सुशोभीकरण केले होते. या ठिकाणी आकर्षक शिल्पे, कारंजे आणि विद्युत रोषणाई बसवण्यात आली होती. परंतु आता या चौकांकडे पालिकेचे आणि संबंधित ठेकेदारांचे दुर्लक्ष झाल्यामुळे त्यांची अवस्था बिकट बनली आहे, ज्यामुळे शहराचे सौंदर्य मावळत चालले असल्याचं चित्र दिसत आहे. गेल्या काही वर्षांपासून Vasai Virar महानगरपालिकेने शहराच्या सौंदर्यीकरणावर मोठा भर दिला होता. त्याचाच एक भाग म्हणून पालिकेने शहरातील प्रमुख चौकामध्ये विविध समाजाची ओळख दर्शवणारी शिल्पे उभारली, तसेच त्याभोवती सुंदर सजावटही केली. मात्र या कामानंतर संबंधित ठेकेदार आणि पालिकेच्या प्रभागीय अधिकाऱ्यांनी या चौकांच्या देखभालीकडे दुर्लक्ष केल्यानं त्यांची अवस्था आता बिकट बनली आहे. वसई पूर्वेतील रेंज ऑफिस या ठिकाणी चौकात असणारे कारंजे तसेच वसई पश्चिमेतील अगरवाल परिसरात असणाऱ्या कारंजाची दुरावस्था झाली आहे. महापालिकेच्या दुर्लक्षामुळे एकेकाळी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलेले हे कारंजे आज धूळ खात पडले आहेत. कारंजामधील पाणी गढूळ झाले असून ते डासाच्या उत्पत्तीचे मूळ कारण ठरत आहेत. तसेच कारंजाच्या आसपास असणारे दिवे देखील बंद अवस्थेत आहेत. तसेच कारंजावरील शिल्पांनाही तडे गेले आहेत. तर विरार मुख्यालयाकडे जाणारा मनोराही कोसळून गेल्याचे चित्र दिसून येत आहे. याचप्रमाणे वसई पश्चिमेकडील बाभोळा नाका आणि पापडी येथे आगरी कोळी बांधवांवरील आधारित जी शिल्पे बसवण्यात आली होती त्यांनाही आता तडे गेले आहेत. या सुशोभित चौकांना आता अनधिकृत जाहिरात आणि शुभेच्छा फलकांचाही विळखा पडला असून त्यामुळे त्यांचे विद्रुपीकरण होत आहे. या सर्व प्रकारामुळे पालिकेने कोट्यवधी रुपये खर्च करूनही या चौकांची योग्य निगा राखली जात नसल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. पालिकेने तातडीने लक्ष देऊन हे चौक स्वच्छ करावेत आणि त्यांची दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिकांमधून जोर धरत आहे. Vasai Virar शहरात उभारण्यात आलेल्या चौकांची पाहणी केली जाणार आहे. ज्या ज्या ठिकाणी चौकांची दुरावस्था झाली असेल त्या ठिकाणी दुरुस्ती केली जाणार आहे. देखभाल दुरुस्तीच्या संदर्भात निविदाही काढली असून लवकरच त्यांचे काम मार्गी लावले जाईल असे शहर अभियंता प्रदीप पाचंगे यांनी सांगितले. चौकांचा वापर जाहिरातबाजीसाठी करण्यात येतोय. शहरातील सुशोभित केलेल्या चौकातच अशा विविध ठिकाणी अनधिकृतपणे फलक लावण्याचे प्रकार सुरू झाले आहेत. विशेषतः यात राजकीय पक्षाच्या फलकांचा देखील समावेश आहे. या वाढत्या अनधिकृत फलकामुळे चौक विद्रूप दिसत आहेत. अशा जाहिरातबाजीला लगाम घालण्यात यावा. Vasai Virar शहरात महापालिकेने मोठा गाजावाजा करून शहरात सौंदर्य शिल्पे उभारले आहेत. यासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च केला. या कामातही पालिकेच्या अधिकाऱ्यांकडून गैरप्रकार झाल्यानं अशा पद्धतीची अवस्था पाहावयास मिळत असल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे.